हे बघा, हे बघा, टोप्या बघा भारी. कसा आपल्याला काय दिखाव ना पीछे. पूर्ण हा भुलेश्वर मार्केट आहे बघा, कपड्यांचा, साड्यांचा, ज्वेलरी पण आहे बघा मस्त. आता आपण आहो मंगलदास मार्केट. चला जाऊया पुढे, अजून बघूया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे मंडे आणि रात्री खूप पाऊस पडला, असं भरपूर वीज वगैरे चमकली. आता पाऊस थांबला आहे आणि आता दुपारचे वाजलेत 1 वाजलेत आणि आम्ही पारस मी आम्ही निघाल्या मुंबईला जायला, खरेदी करायला, शॉपिंगला. बघूया पावसाळ्यासाठी काय नवीन वस्तू आली आपण मुंबईला बघूया. तर त्याच्यासाठी आम्ही आता दुपारीच निघणार आहोत. क्लायमेट तर थोडा थोडासा कमी आहे पाऊस. काय पाहिजे? तर कुंजा बघा पाहिजे, काय पाहिजे काय? तर कुंज बोलते मला पाऊच आणि मुंबईवरनं. तर चला मंडळी, कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघा तुम्ही. हा शॉपिंग आम्ही काय करता. आणि हे बघा, माझे पर्स वगैरे देत नाही कुंजा, घेऊन ठेवला. दे जायचं मला, दे. नाही देत बघा जाऊन मला. तर चला आता मी निघते आणि माझ्यासोबत अजून पण माझी मैत्रीण आहे, बघू तिला व्हिडिओमध्ये दाखवली तर दाखवेन मी, नाहीतर नाही, ती जास्त येत नाही व्हिडिओमध्ये. तर चला कंटिन्यू राहा. तर मंडळी बघा, मी मुंबईला जायला निघाले आणि मला जाऊन देत नाही बघा. हा हा बघ, पाय पकडेल माझा, पाय पकडले. जाऊ दे ना, सोड सोड, मार खाशील. मी चाली बाजू, सोड सोड, जाऊ दे मला. हे बघा, पिशवी बिशी घेतली आणि हा मला इथं सोडत नाही. का का जाऊ नको, का जाऊ नको? काय पिशवी दे का? अरे तुला मी पाऊच घेऊन येईल ना, चल दे. आई पाणी भरलं पारस. हे बघा, जाऊन देत नाही बघा मंडळी मला. बघा पिशवी बिशी वचकते. हे बघा, ए कशाला मारत रे त्याला? हा सगळा वचकते बघा, पाया बियाला टांगते माझे. चल बाजू बाजू, तुला पाऊच आणते ना मी. हो दिली औषध, पेन्सिल बॉक्स आणीन जा, सोड.
पाऊच ना
हा चल बाजू आता, चल
चल. पाऊच आणि पेन्सिल बॉक्स.
बघा जाऊन देत नाही आम्हाला. हे बघा झोपले बघा इथे बघा. चला तर आम्ही आता आलो स्टेशनला, आता तिकीट काढतो. चला तर बघू शकता आम्ही आता रिटर्न काढले तिकीट. किती? 30 रुपये ना? तर चला आता निघूया आपण. नाही घेत तुला. तर चला आता निघूया. आता बघू व्हिडिओ तिथंच कंटिन्यू करू, नाहीतर मध्ये ट्रेनमध्ये बसल्यावर कंटिन्यू करते. मंडळी आम्ही आता ट्रेनमध्ये बसल्या. हे बघा पारस आणि समुद्र बघा किती भरलंय. हे बघा मस्त भारी, हे बघा भारी वाटते समुद्र एकदम.
तर चला, आता मुंबईला गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करील. चला मंडळी, फायनली पोहोचलो आम्ही CST. तर चला, आता उतरतो खाली, आता पकडतो टॅक्सी आम्ही. इथून आम्हाला जायचं भुलेश्वर मार्केट. चला बघूया टॅक्सी भेटते का, नाही तर चालत जायला लागेल. तर इथं आम्ही भेल घेतो बघा, पारसला पाहिजे गिला भेल. हे बघा, हे बघा मस्त. आम्ही आता भुलेश्वरला जाणार होतो पण चालत जातो, टॅक्सी नाही आहे. ओके. बघू पारस, हे बघा, बघू नीट दाखव ना. गिला भेल. पारस आता इथं गिला भेल खाते, ओली भेल. आणि आम्ही भुलेश्वरला आता चालत चालले आहोत, कारण की टॅक्सीवाले कोण नेत नाही. चला आता भेल खाऊन घेते. कशी लागते रे? हा तिखट आहे. चला भेल खाऊन घेतो, नंतर आपण मार्केट फिरूया. मंडळी, आमची भेल खाऊन झाली आणि आम्ही आता बसलो टॅक्सी भुलेश्वर मार्केटला जायला. टॅक्सी भेटली आम्हाला, पारस पुढे बसले बघा. तर चला आता भुलेश्वर मार्केटलाच थांबू आपण. मगाशी मी बोलले मला टॅक्सी भेटली नाही, पण भेटली आम्हाला. चला, भेल खाऊन झाली आमची. तर मंडळी, आम्ही आता पोहोचलो भुलेश्वर मार्केटला. चला तुम्हाला दाखवतो आम्हाला बघा चांगले. तर बघू शकता भुलेश्वर मार्केटला पोहोचलो आपण. बघा पूर्ण भुलेश्वर मार्केट आहे बघा. कशी बाटली भैया?
50 रुपया, 50.
50 रुपयाला आहे. मस्त बाटल्या आहेत बघा, मस्त कलर आहेत बघा.
50 बोलो, 50.
घागरा बघा मस्त 1200 रुपयाला आहे. हा कसा आहे भैया, कैसा आहे? कैसा बोला? 1500 रुपयाने. मस्त घेर वगैरे आहे बघा, भारी आहे. तर चला जाऊया अजून पुढं. पूर्ण हा भुलेश्वर मार्केट आहे बघा, कपड्यांचा, साड्यांचा, ज्वेलरी पण आहे बघा मस्त. तर मंडळी बघू शकता मस्त बांगड्या आहेत भुलेश्वरला इथे. हे बघा मस्त मस्त बांगड्या आहेत. हे बघा, हे बघा शेंडे वगैरे पण छान आहेत. आहेत मस्त मस्त 50 रुपयाला ना. आणि हे बघा भैया, ये कैसे है ऊपर वाला?
कौन सा?
ये 100 रुपये.
100 रुपये का.
और नीचे वाला कौड़ी वाला?
ये भी 100.
ये भी 100 रुपये आहे बघा.
ये भी 100 रुपये का है, 50 का है और भी 50 का.
हे बघा मस्त मस्त बांगडे आहेत.
ये 50.
मी घेतल्या या आता. चला जाऊया पुढं. पावसाचा क्लायमेट झाले खूप. हे बघा मस्त चपला आहेत 250 रुपये. तर मंडळ चपले बघा मस्त मस्त आहेत, भारी भारी चपल्या आहेत. चप्पल किती आता 250 रुपये बोलते बघा, मस्त आहे. पावसाची आहे ना रे? दे चल. 50 रुपयाचे 30 पीस बघा, मस्त मस्त आहेत दुकानात.
हे बघा, मस्त गळ्यात भारी भारी. चला जाऊया अजून आतमध्ये आपण. हे बघा, मस्त चाप वगैरे क्लिप आहेत. चला आता या मार्केटमध्ये निघूया, आता बाहेर जाऊया आपण क्रॉफर्ड मार्केटला, मनीष मार्केट. पापड भाजलेला केवढ्याला भैया? 40 रुपये. खाशील का? एक दे. हे बघा, तर पापड भुजते बघा आणि तिथं तो बनवते. हा बघा, घे. पारसनी घेतले इथं पापड. पारसनी पापड घेतले खायला, भूक लागली त्याला. मग अशी भेल खाली, आता पापड खाते. चला, हे बघा. संपल ना? या म्हणजे तुम्ही पण खायला पापड. मुंबईला आलो काय ना काय वेगळं खायचं. चला, अजून भुलेश्वरलाच आहो, क्रॉफर्ड मार्केटला गेलोच नाही अजून. मस्त बॅग आहे. मोबाईलचे कवर बघा किती भारी भारी आहेत. पारस आता मोबाईलला कवर बघते त्याच्या. हा बघा, मस्त कलरच आहे, भारी भारी आहेत कवर. तस इथे घेते आता कवर. कुठला आहे? तोच आहे का? घड्याला पण भारी भारी आहेत बघा. चल, आता आपण चालले आहोत मनीष मार्केट. नाही, मनीष मार्केट नाही, क्रॉफर्ड आणि मनीष मार्केट. कैसे पैकेट है ये? 70 रुपये है. और चने का? मस्त मस्त शेंगदाणे आहेत भैयाकडे, गरमागरम. चला पटकन जाऊ. टोप्या बघा भारी. कसा आपने लगाए? दिखाओ ना पीछे. ये दिखा, कितने का? 220 का. पीछे दिखाओ, लगाए वो. हे बघा, 220.
एक मिनट बेटा, मेरे एक सेकंड खाली.
मेरे को मत लगाओ. दाढी बिडी आहे बघा, सगळा बंडल भेटते, मुशी बिशी सगळं आहे. चला पुढं.
कंघी उंघी सब लगा सकते हैं.
मुच्छी भी आहे नकली ना? मुच्छी भी नकली आहे बघा.
ये 60 रुपये का.
ये कितने का?
ये 60 रुपये का दाढ़ी.
मुशी आहे, दाढी आहे, वीक आहे केसांचा. 220, मस्त आहे. हे घे भैया, छान आहे. आता आपण आहो मंगलदास मार्केट. चला जाऊया पुढे, अजून बघूया. मंगलदास मार्केटला आले, आता पाऊस येईल. चला पटापट इथून निघूया आपण. हा बघा, झाडू मारायचा घेतला आम्ही. हे बघा, हे बघा, हां, कितनी? 140 रुपयाला दिला बघा, आम्ही घेतला. तर मंडळी, झाडूचा घेतला साफ करायचं, 140 रुपये जाम उंच जातो. चला आता पुढे जाऊया आपण. गर्दी बघा किती आहे मंडळी, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. चला, छत्री पण नाही आणली, पाऊस आला. चला इकडे इकडे छत्री बघताय बघा, जम्बो साईज आहे. कैसा भैया?
450 का है मैडम.
हाँ, दिखाओ बड़ा.
एकदम अच्छा भारी.
दिखाओ, अच्छी क्वालिटी दिखाओ.
एक कलाम भारी वाला.
पाऊस आले बघा किती. हे बघा, खोल के दिखाओ.
कपड़ा है मैडम, बहुत अच्छा है.
तुटणार नाही ना? हे बघा, हे बघा, छत्री घेतली एक मी, 400 रुपये, जम्बो साईज आहे. छोटा नहीं का बैग में रखने का छतरी? दिखाओ.
जम्मू में ये आएगा.
ये बघ छोटी एकदम, भिशील भिशील पण पाऊस पाऊस पडला तर.
बड़ा वो आएगा मैडम.
भैया, वो दिखाओ खोल के, कैसा वो? हे बघा, कितना? जाम 350 बोलतोस.
क्वालिटी है डबल.
चला, आता एकच छत्री घेतली बघा. आता जाऊया इथून, निघूया आपण. लागला, सॉरी. चला, छत्री. पारस, कुठली छत्री घेता? हे बघा, 300 बोलताय, ॲटोमॅटिक आहे. ती छत्री घेतली बघा आता छोटीशी. आता निघता. बघा छत्रीवाला, छोटी छत्री घेतली 250 वाली आणि ती घेतली 400 वाली. चला आता निघूया आपण आणि कुंडला पाहिजे पाऊस बघते पहिला. चला तर बघा मंडळी, आता पाऊस या साईडला साचले. हे बघा, हे बघा, आता आपण निघालो. दमला बघा पारस किती. आणि आम्ही आता इथून निघतो. चला आता जाऊया स्टेशन तर मनीष मार्केटला.
बैठ तू, सिर्फ तेरे को क्या
हाच मनीष मार्केट आहे ना? चला जाऊया पुढं. ॲपल ज्यूस पितो आता. आहे बघा पारस, पारस तर इथं खायला चालले, शॉपिंगला आलाच नाही, नुसतं खायला काय खाते. मस्त लागते. चला या तुम्ही पण प्यायला. पिऊन घेते आता. मस्त आहे बघा. हे बघा, पाऊच बघते. हे बघा, आता हा पाऊच घेतला आणि शाळा चालू होईल. मस्त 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 पाऊच आहे. ते बघा, छत्र्या पण आहेत. आणि आम्ही घेतला आता पाऊच, शाळा चालू होईल. 200 रुपये, चांगले क्वालिटीचं आहे. हे बघा, दे चल पिशवी भैया. हे बघा, ज्यूस पिला, आता पाऊच घेतला. चला, आता पर्स बघते. बघा, मला मस्त आहे. हे बघा पर ये भैया, ये दिखाओ ना, खोल के. हे बघा, मस्त मस्त कलर आहेत. हा पण मस्त आहे, हा पण मस्त वाटते. कपडा नरम आहे मस्त.
कौन सा दूँ?
कसं आहे?
160 रुपये.
160 रुपये. आणि
भाव फिक्स है.
मी बघितली, 145 आहे. बघते मी, हा घेते. पर्पल आहे बघा ना. दे, ये दे मेरे को. 250 रुपये डझन. डझन छे छे छे. मस्त असतील बघ. आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आता आम्ही आलो मनीष मार्केटमध्ये आलो. तो त्या साईडला मंगलदास मार्केट होता. तर चला बघू, इथं काय नाही घेत आम्ही, असंच बघतो. तर मंडळी, आता मनीष मार्केटला आम्ही थांबलो आणि पाऊस आले खूप. हा बघा, पाऊस पडते. त्या वेळ थांबले इथे आम्ही आणि निघू इथून. थांब, आलो आहे. बघा बघा, किती पाऊस आले. तर आम्हाला छत्रीचा उपयोग झाला. बघा, इथंच मुंबईला. ए बाबा, आम्हाला छत्रीचा उपयोग झाला आणि पाऊस आले खूप. टॅक्सीवाले नेत नाही आम्हाला. आम्ही आलो आता चालत चालत स्टेशनला. चला, स्टेशनला गेल्या भेटते आता. भिजल नाही तर मोबाईल. फायनली पोचलो आता आम्ही. बघता आता ट्रेन लागले का. हे कुठलं आहे? चला, आता घरी जायला निघालो मंडळी. ट्रेन लागली नाही अजून, बघता. चला. मंडळी, आम्ही आता ट्रेनमध्ये बसल्यावर आता वाजले 8 आणि ट्रेन सुटली. आम्ही बेलापूर ट्रेन पकडले. हे बघा. चलो, आता घरी गेल्यावरच भेटू आपण. चला, गर्दी खूप असणार आहे कुर्ल्याला. चला. तर मंडळी, फायनली पोहोचलो आता घरी. आहे बघा कुंजा. आणले पाऊच ना. बघ बॅगीत. थांब, बॅग बघा माझी. चल, हा बघा. यो साफ करायचा आहे, आधी साफ करायचा आहे तो. ठेव ठेव, तो ठेव. पर्स आणली मला ती बॅग आणली मला बॅग. हा, आनंदीला ना कुठे फिरायला जायला. बघ, तुला पाऊच कुठे आहे? ही मला चप्पल आणले. तुझं हे पाऊच बघ, बघ, खोल बघ. पाऊच आणले तुला. बघ बाबूला माझ्या मिनी. हे बघा, पाऊच पाहिजे होता. 200 रुपयाचा पाऊच आणले त्याला. तो दादाचा खराब झालेला, नवीन आणले दादाला. बघ बघा, सगळा बॅगीत वाकरते बघा. यो पिशवी, आपल्याला फार्म हाऊसला जायला पिशवी आणली. पप्पाला दाखव. पंढरपूरला फार्म हाऊसला जायला बघ पिशवी आणले. बघा, मोठी पिशवी आणले ना बाबू. हे बघा, यो डब्बा मला आणले, सामान ठेवायला डब्बा आणले. खाऊ हा. अजून काय आणले बघ, सगळा वा करते बघा. चाप चाप मला चाप नाही ना, केसांचे चाप आणलेत मला. हे बघ, तुझा कशाला बायको आहेस तू? आहे तो माझा लेंगा आहे तो. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय. आता वाजलेत रात्रीचे 9. आता 9 वाजता आम्ही घरी आलो. चला बाय. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. चला गुड नाईट.
मला असं वाटतं ते पूर्ण न झालं.